तुम्ही शाण्या झाला, बापानं तुम्हाला शिकवलं, वेळ प्रसंगी नागडा राहिला, वेळ प्रसंगी उघडा राहिला, आणि त्या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभा करता. कार्ट्यानो, उरपाट्या काळजाची अवलाद तुमची निघाली ग. ए बापाला पोलीस स्टेशनला उभा करता, बाप पोलीस स्टेशनला असा उभा असतो आणि ग वाघासारखा बाप असा कुत्र्यासारखा लाचार होऊन पोलिसांना म्हणत असतो, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, दोन दिवस झालं साहेब, दोन दिवस झालं शाळेला जातो म्हणून गेली साहेब आणि घरीच परत आली नाही साहेब, कुठे गेली साहेब माहिती नाही साहेब, दोन दिवस झालं अन्नाचा कण पोटात नाही, पाण्याचा कण पोटात नाही, आणि काही तासात आणि काही एखाद्या दुसऱ्या दिवसा दिवसामध्ये तिची आई मरेल साहेब. हंबरडा रोज घरात फोडते साहेब, किती सावरायचं. वाघासारखा गावातून फिरत होतो पण कुत्र्यासारखी मान लपवून पोलीस स्टेशनला येतोय. जे पाहुणे कधीच फोन करत नव्हते ते पाहुणे आता रोज फोन करतायत, कुठे आहे रे तुझी पोरगी, कुठे आहे रे तुझी पोरगी. काही सांगू साहेब, ए हरामखोर नालायक कार्ट्यानो, ए लाज नाही का ग वाटत, ए लाज नाही का ग वाटत, ए ए दोन महिन्यासाठी कोणतर आयुष्यामध्ये येतो एखादा नालायक हरामखोर, ए दोन वर्षासाठी येतो, एखादी कॅडबरी चॉकलेट काय तुला देतो, तुझ्या फोनवर बॅलन्स काय मारतो, तुला हॉटेलमध्ये कुठं काय तुला मिसळ पुरी भाजी काय खायला घालतो, आणि वीस वर्ष ज्या बापाने तुला जपलं त्या बापाच्या तोंडावर पच करून थुकून काढते, त्या पोराबरोबर निघून जाताना तुला लाज वाटत नाही का ग पोरी? हे प्रेम असतं का ग पोरी? हरामखोर नालायकानो, नीट ऐकायचं. ए पोरीनो, ए पोरा, दुसऱ्याच्या पोरगीचा हात धरून तिच्या ए आई बापाच्या तोंडावर तिला थुकायला लावायचं, तिला रातोरात घेऊन जायचं. ए त्याला मर्द म्हणत नाही, त्याला नामर्द म्हणतात. आणि तू नामर्द कधीच असू शकत नाहीस, कारण ही माती बुद्धांची आहे, ही माती स्वामी विवेकानंदांची आहे, ही माती छत्रपतीची आहे. चला या मातीमध्ये मर्द तयार होतो. ए शत्रूंच्या स्त्रियाला आया बहिणीचा दर्जा देणारा हा राजा या राष्ट्रामध्ये जन्माला आला आणि इथं साला भेकड तुम्ही झाला. ए पोरी, ए पळून जाताना नालायक हरामखोर, तुला बापाचा चेहरा दिसला नाही का ग? तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला, एक वर्षाची होतीस बघ कार्टे, एक वर्षाची होतीस. आईची तुझ्या बापाची भांडणं झाली तेव्हा रागानं तुला बापाकडेच टाकून आई निघून गेली बघ रागा रागानं माहेरी. तेव्हा तुझी शी सुद्धा त्यानं काढली, तुझी शू सुद्धा त्यानं काढली, तुला हे कधीच माहिती नाही ग. दूध दूध करून रडायला लागलं, त्याच्या छातीतून दूध येत नव्हतं तरी सुद्धा त्यानं छातीला लावलं ग. आणि दुसऱ्या दिवशी पळत पळत गेला बघ, तुझ्या आईची माफी मागितली, तुझ्या आजीची माफी मागितली, माझ्यासाठी राहू दे, माझ्या पोरगीसाठी चल घरला म्हणून तुझ्या आईला परत घेऊन आला. तो बाप तुला दिसला नाही का ग पोरी? ए नालायक हरामखोरानो, ए कुठला कोण हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, ए त्याला प्रेम म्हणत नाही, हे फसवाय बघ, प्रेम फसवाय बघ. त्याला जर तुझ्यावर प्रेम असतं तर साधं तुझ्या बापाच्या तोंडावर त्यानं थुकायला लावलं नसतं, तुझ्या बापाला पोलीस स्टेशनला उभं केलं नसतं. आणि हरामखोर नालायकानं पोलिसांनी पोलीस स्टेशनला तुला हजर केले की बापाला फोन.